अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर तहसील अंतर्गत येत असलेल्या वडुरा येथील शेतकऱ्यांचे उभे गव्हाचे पीक करपले आहे. वडुरा येथील शेतकरी विठ्ठल शेटे, राहणार वडुरा, तालुका नांदगाव खंडेश्वर, शेत सर्वे क्रमांक आठ सहा चार मध्ये तीन एकराची आठ अकरा रोजी त्यांनी गव्हाची पेरणी केली होती. सुरुवातीला गव्हाचं पीक हे चांगल्या अवस्थेमध्ये होतं, परंतु काही दिवसात कापणीसाठी येणार असता अचानक पिकावरती व्हायरस आल्यासारखं झालं. सर्व पीक उद्ध्वस्त झाले. शेतकरी विठ्ठल शेटे आपल्या शेतात गव्हाची पाहणी करायला गेले असता ओला गहू एकाएकी लालसर होऊन गव्हाचे दाणे काळसर पडल्यासारखे दिसून आले. त्यांनी लगेच नुकसान झालेल्या पिकाची माहिती कृषी सहाय्यक व तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांना लेखी स्वरूपामध्ये दिली व त्याची एक प्रत आमदार प्रताप अडसड यांना सुद्धा पाठविण्यात आली. आधीच खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच हे रब्बी पिकाचं नुकसान, त्यामुळे ऐन तोंडाशी आलेला घास निसर्गामुळे केव्हा आणखी कोणत्या कारणाने हिसकावून घेतला जात असल्याने कुटुंबाला वर्षभर जगण्यासाठी लागणारा खर्च झेपावत नसल्याने शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. अचानक गव्हाचे पीक खराब झाल्यामुळे शेतकरी विठ्ठल शेटे यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांना शासनाच्या मदतीची गरज आहे, असे त्यांनी आपले मत यावेळी व्यक्त केलं. नांदगाव खंडेश्वर येथून उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रमोद देशमुख यांचा हा वृत्तांत.